सर्व आळंदीकरांना मनापासून धन्यवाद. मागचे दोन सव्वा दोन वर्ष एक काम करत असताना सर्व आळंदीकरांनी अतिशय भरभरून सहकार्य केलं आणि प्रशासकीय कामकाज करत असताना जेव्हा नागरिक त्यामध्ये सहभागी होतात, त्यामध्ये इनपुट देतात आणि त्यावेळेला आम्हाला देखील लोकाभिमुख काम करण्यामध्ये उत्साह वाढतो. आणि एस टी पी प्लांटची सुरुवात असेल, सर्व आपल्या आळंदी नगर परिषदेच्या चारही शाळांचं दर्जावर्धन असेल, त्यामध्ये शाळा क्रमांक चारची दोन मजली इमारत बांधकाम प्रगती पथावर आहे. त्याचबरोबर एक आळंदी हे माऊलींच्या स्पर्शाने पवित्र असं झालेलं तीर्थक्षेत्र आहे. त्यामुळे या शहराची ओळख लक्षात घेऊन त्या पद्धतीने काहीतरी वेगळं करता येईल का हा एक विचार ठेवला आणि त्याला सर्व आळंदीकरांनी अतिशय सुंदर प्रतिसाद दिला. काही प्रश्न हे आम्ही अनेक पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न करून देखील त्यात आणखीन काम करण्याचा आमच्याकडून स्कोप राहिलेला आहे. पाण्याचा प्रश्न असेल, यामध्ये काही नागरिकांना मागच्या एक दोन महिन्यामध्ये शहराचा पाणी पुरवठा विस्कळीत झालेला होता. त्यात आम्ही आमच्या पद्धतीने शंभर टक्के प्रामाणिक प्रयत्न केले, परंतु तरी काही इतर समस्या असतील आणि त्यात राहून गेल्या असतील तर सर्व आळंदीकरांनी मोठ्या मनाने त्या आमच्या समजून घ्याव्यात आमच्या अडचणी. आणि या सव्वा दोन वर्षामध्ये एक प्रशासकीय अधिकाऱ्यापेक्षाही एक स्वतःचा आपला माणूस म्हणून मला ज्या सगळ्यांनी समजून घेऊन अतिशय चांगला प्रतिसाद दिला, त्यामुळं जे काम या ठिकाणी मला करता आलं त्याचा हा आळंदीकरांच्या प्रेमाचा आणि या कामाचा वारसा आणि या ठिकाणची आठवण ही कायमस्वरूपी स्मरणात राहील आणि माझ्या पुढील वाटचालीमध्ये ही सर्व इथलं कामकाज, वारीचे अनुभव, सगळ्यांचे मार्गदर्शन ही निश्चितपणाने एक दिशादर्शक ठरतील. धन्यवाद.
तुम्हाला माऊलीचे आशीर्वाद आहेत.